नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापूरच्या संगीत विश्वात गेली 7 दशकांपासून कार्यरत असलेल्या व अनेक नामवंत गायक वादक तयार करण्यात मोलाचे योगदान दिलेल्या श्री व्यंकटेश संगीत विद्यालयाचा 2 दिवसीय संगीत महोत्सव येत्या शनिवारी दिनांक 6 व रविवारी 7 या दिवशी आयोजित करण्यात आला आहे. यंदाचा हा 30वा संगीत महोत्सव असून या महोत्सवात कलकत्ता येथील आंतरराष्ट्रीय कीर्तीचे सतारवादक हजरा सप्तर्षी यांचे सतारवादन व पुणे येथील ख्यातनाम गायिका यशस्विनी सरपोतदार यांच्या गायनाची मेजवानी सोलापूरच्या रसिकांना मिळणार आहे. तसेच श्री व्यंकटेश संगीत विद्यालयातील विद्यार्थ्यांच्या गायन व तबला वादनाची झलकही रसिकांना पाहायला मिळणार आहे. दरम्यान रविवारी दिनांक 7 रोजी महाराष्ट्रातील ख्यातनाम शास्त्रीय गायक पंडित मोहनकुमार दरेकर मुंबई यांनी 60 वर्षात नुकतेच पदार्पण केल्याप्रित्यर्थ त्यांचा श्री व्यंकटेश संगीत विद्यालयाच्या वतीने पुणे येथील सदाशिव देशपांडे यांच्या हस्ते विशेष सन्मान करण्यात येणार आहे. सोलापुरातील श्री व्यंकटेश संगीत विद्यालयाचे संस्थापक गुरुवर्य दिगंबर बुधा कुलकर्णी व गुरुवर्य दत्तात्रय कुलकर्णी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ विद्यालयाच्या वतीने दरवर्षी जानेवारी महिन्यात संगीत महोत्सवाचे आयोजन करण्यात येते. यंदाचे हे 30वे वर्ष असून इराचंद नेमचंद वाचनालयाच्या अँपी थिएटरमध्ये दिनांक 6 व 7 रोजी सायंकाळी 6 वाजता या संगीत महोत्सवाला सुरुवात होईल.
सोलापूरच्या संगीत विश्वविद्यालयात गेली 7 दशकापासून कार्यरत असलेल्या व अनेक नामवंत गायक व वादक तयार करण्यात मोलाचे योगदान दिलेल्या श्री व्यंकटेश संगीत विद्यालयाच्या 2 दिवसीय संगीत महोत्सवाचे येत्या शनिवारी 6 व रविवारी 7 रोजी आयोजित करण्यात आलेला आहे. यंदाचा हा 30वा संगीत महोत्सव असून या महोत्सवात कलकत्त्यातील आंतरराष्ट्रीय कीर्तीचे सतारवादक हजारा सप्तर्षी यांचे सतारवादन व पुणे येथील ख्यातनाम गायिका यशस्विनी सरपोतदार यांच्या गायनाची मेजवानी सोलापूरच्या रसिकांना मिळणार आहे. तसेच श्री व्यंकटेश संगीत विद्यालयाच्या गायन व तबला वादनाची झलकही रसिकांना यावेळेस पाहावयास मिळणार आहे.
सोलापुरातील उद्योजक सदानंद गुंडेटी, प्रगतिशील शेतकरी रेवणसिद्ध शेडजाळे यांच्या हस्ते या संगीत महोत्सवाचे उद्घाटन होईल. या 2 दिवसीय संगीत महोत्सवात अतिथी कलाकारांना तबल्याची साथ गणेश तानवडे तर हार्मोनियमची साथ संतोष कुलकर्णी करणार आहेत. अनिता बोरा या कार्यक्रमाचे निवेदन करणार आहेत. शनिवार दिनांक 6 रोजी पुणे येथील प्रख्यात गायिका यशस्विनी सरपोतदार यांचे शास्त्रीय गायन होईल. त्यापूर्वी संगीत विद्यालयातील विद्यार्थी स्वराज कुलकर्णी यांचे सोलो तबला वादन व कनिष्का शिवपूजे आणि ईश्वरी दुलंगे यांचे शास्त्रीय गायन होणार आहे. रविवारी कलकत्ता येथील आंतरराष्ट्रीय कीर्तीचे सतारवादक हजरा सप्तर्षी यांचे सतारवादन होईल. तत्पूर्वी श्री व्यंकटेश संगीत विद्यालयातील विद्यार्थिनी रसिका कुलकर्णी व सानिका कुलकर्णी यांचे शास्त्रीय गायन, देवश्री अग्निहोत्री हिचे भरतनाट्यम व सतारवादन होईल. तरी सोलापूर शहर व जिल्ह्यातील रसिकांनी या संगीत महोत्सवाला उपस्थित राहावे, असे आवाहन श्री व्यंकटेश संगीत विद्यालयाच्या वतीने करण्यात आले आहे.